नमस्कार, जय शिवराय. आज या ठिकाणी 6 वाजता वारवाडीच्या पुढे एक ओढ आहे, त्या ओढ्याच्या पलीकडे जाताना हे तुकारामजी ढवळे यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. त्यांच्यासोबत दुसरे ढवळे होते जे पाटबंधारे विभागात रिटायर अधिकारी आहेत. ते 60+ वय आहे त्यांचं. म्हणजे अशा जर ज्येष्ठांवर बिबट्याने हल्ला केला तर मला सांगण्याचा उद्देश काय, ज्येष्ठांना प्रतिकार शक्ती कमी आहे आता. यांची तरी आज हे 50-55 वयाचे आहेत, ते 60-65 वयाचे ग्रस्त आहेत. त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केला तर त्यांच्याकडे प्रतिकार शक्ती नाहीत. आणि त्याच्या अलीकडंच सिटी लागते, वारवाडीची जी सिटी चालू होते त्याच्या 2च मिनिटाच्या अंतरावर बिबट्याने हल्ला केला. आज आमची लहान लहान लेकरं, मी तिथंच राहतोय, ही शाळकरी मुलं त्या ठिकाणी आहेत ना, तिथंच खेळत असतात. जिथं हल्ला झाला ना त्याच्या पुढे खेळत जातात. आणि फक्त अंधार पडायची वेळ होती त्या ठिकाणी बिबट्याने हल्ला केला. जर लोकवस्तीच्या ठिकाणी बिबट्याने जर हल्ला केला, लहान लहान लेकरांना उचलून नेलं, यांच्या जागी जर लहान मुलगा असता ना 10-11 वर्षाचा, तो दगावला असता. त्याला जबाबदार कोण होतं? आज वन अधिकारी आम्हाला सहकार्य करतात. चव्हाण साहेबांना सकाळीच भेटलोय आम्ही, चव्हाण साहेबांना सांगितलं, चव्हाण साहेब म्हटले मी स्वतः शेतकरी आहे, पण जर शासन वरतून त्यांना काही उपाययोजना देत नसेल, जर वन विभाग उपाययोजना देत नसेल तर त्यांनी तरी काय करावं?
त्यांना पगार चालू आहे ना?
त्यांना पगार चालू आहे, पण त्यांच्यावर आम्ही हल्ला करतो, त्यांना बोलतो तुम्हाला पिंजऱ्यात कोंडू. आता आम्हाला असं झालंय, वनमंत्र्यांनाच पिंजऱ्यात कोंडण्याची वेळ आलेली आहे, लोकप्रतिनिधींना सुद्धा वन पिंजऱ्यात कोंडण्याची वेळ आलेली. असंख्य लोकप्रतिनिधी जुन्नर तालुक्यामध्ये आहेत, पण त्याच्या उपाययोजना होत नाही.
आणि तालुक्यामध्ये असंख्य लोकप्रतिनिधी म्हणजे काय?
आमदार असतील, आपल्याच तालुक्यात खासदार पण आहेत.
मग असंख्य कुठे?
असंख्य म्हणजे ना अजून आशाताई आहेत.
ग्रामपंचायत सरपंच,
ग्रामपंचायत सरपंच आहेत, ते लोकप्रतिनिधीच आहेत. आशाताईंचं काम चांगलं आहे, शरददादांचं काम चांगलं आहे किंवा आपल्या खासदार साहेबांचं काम चांगलं आहे. परंतु आम्हाला काय बोलायचंय का त्यांनी लक्ष द्यावं. आज आपल्या जवळ बिबट्या आलाय, दाराशी बिबट्या आलाय, त्याचा बंदोबस्त कधी करणार आहे? आज आम्ही गेलो त्या वडद या ठिकाणी आंदोलन केलं, आंदोलन लोक घाबरत आहेत. 353 दाखल होईन का, सरकारी कामात अडथळा निर्माण होईन का, आम्हाला आतमध्ये टाकतील का?
संघटना घाबरते?
आम्ही नाही घाबरत, लोक घाबरतात. आज योगेश भाऊ त्यावेळेला तिथं होते, त्या ताईंनी आम्हाला स्पष्ट सांगितलं, आमच्यावर जर गुन्हे दाखल झाले तर आम्हाला आज खायचं वांदे, उद्या गुन्हे दाखल झाले तर आम्ही केस भांडणार कसे?
आंदोलन लोक घाबरतात. संघटना म्हणून आम्ही
संघटना म्हणून आम्ही कधीच कमी कमी पडलेलो नाही आणि इथून पुढे सुद्धा कमी पडणार नाही, कारण आम्ही शेतकऱ्यांची पोर आहे, त्यांच्यासाठीच काम करतोय. आमच्या काय घरी गडगंज नाही, आम्हाला शेतीची कामं असतात, परंतु समाजाचं काम हे असे जर बिबट्यांचे वारंवार हल्ले घडत राहिले तर आम्हाला निश्चितपणे उपाययोजना याच्यावर करावं लागेल, आम्हाला आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल.
आक्रमक करणार म्हणजे नेमकं काय करणार?
आम्ही मंत्रालयात जाऊ, ते मंत्रालयात आम्ही कोंडून घेऊ स्वतःला.
मी तिथं पिंजरे नेऊ बिबट्यांचे, तिथं कोंडून घेऊ, नाही तर
वन खातं तुम्हाला पिंजरे देणार कसे?
आम्ही कुठल्या पद्धतीने गनिमी काव्याने नेऊ. आमचे वरिष्ठ मंडळीत, आम्ही स्वाभिमानीचं काम करतोय, आम्ही मोठ्या संघटनेत काम करतोय, हे मनसेचं काम करतायत. राजसाहेब आहेत मुंबईमध्ये, मुंबईमध्ये गेल्यावर आम्ही आमचा कार्यकर्ता आलाय, राजू शेट्टी साहेब आम्हाला सहकार्य करणारच, राजसाहेब आम्हाला सहकार्य करणारच, आमचे कार्यकर्ते येतात. आम्ही सांगू ना, इधर जुन्नर तालुक्यात अशी भयंकर परिस्थिती आहे. आज शरददादांना मी विनंती करतो, शरददादा आपण अनेक वेळेला विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला, तुमचं अभिनंदन करतो, परंतु साहेब आपला शरददादांना विनंती करतो, साहेब आपण आहे ना गांभीर्यपूर्वक घ्यावं. असे जर आज ह्या माणसांना प्रतिकार शक्ती नसती, यांनी जर त्या बिबट्याला हुसकावून लावलं नसतं, आज हा माणूस दगावला असता. याचं लहान लहान लेकरू इथं 20-22 वर्षाचं, अजून त्याचं लग्न सुद्धा झालं नाही. आज पत्नी आहे त्यांच्या मागं, त्यांनी काय करावं त्यांच्या कुटुंबाने? आज हा मुलगा आहे, याचं वय किती आहे? 24-25 वर्ष. हा यांचे भविष्य आहे. आज हा जर प्रतिकार केला नसतं, जर त्याच्या जागी म्हातारा माणूस असता, तुम्ही परत मग लोकांना सांगताय का वन बिबटने हल्लाच केला नाही. इथं भोर कुटुंबाचे या ठिकाणी बिबटने हल्लाच केला नाही. लोक त्या ठिकाणी आली, रस्ता रोको केला, परंतु तुम्ही कशावरून सिद्ध करताय बिबटने हल्ला केला नाही? आज यांच्यावर माणसाने तुम्ही बिबटने हल्ला केला नाही हे मुद्दाम बोलतात.
विषयाची गल्लत करताय. ज्या शेतकऱ्यावर हल्ला झाला होता त्या शेतकऱ्यांनीच सांगितलं वन खात्याला का माझ्यावर बिबट्याने हल्ला झाला नाही, बिबट्याने माझ्यावर हल्ला केला
अहो
नाही, अशी एखादी घटना घडू शकते.
नाही, असं त्या बाबांनी सांगितलंय.
नाही नाही, त्यांची वन खात्याचा दोष नाही.
यात वन खात्याचा दोष नाही.
राजहंस तिथं मॅडम गेल्या, त्यांनी शहानिशा न करता, म्हणजे लोक सांगतात का त्यांनी प्रत्यक्ष त्या घटनास्थळी नव्हत्या, त्यांनी ते सांगितलं बाबा तुमच्यावर बिबटने हल्ला नाही केला. मग त्या बाबावर जर दबाव येत असेल आणि त्या बाबा
नाही नाही नाही, गल्लत होते. हे बघ, मी एक जबाबदार बातमीदार आहे.
नाही, तो विषय समजून घेऊ.
संबंधित शेतकऱ्यांनी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितलं की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला नाही, मला विळा लागलाय.
बरं ठीक आहे, त्यांचं जर तसा रिपोर्ट असतील, पण ह्या दोन मंडळीनो 100% बिबट्याने हल्ला केलेला आहे, त्याशिवाय आम्ही बातमी समोर आलो नाही. आम्ही
त्यांची नेमकी मागणी काय?
बिबट्याचा बंदोबस्त करावा. आता ऊस तोड झालेली आहे. आज आम्ही ऊसाचे बागायतदार शेतकरी,
वन खात्याचे कर्मचारी अधिकारी हतबल आहेत, त्यांच्या हातामध्ये काही राहिलेलं नाही.
हातबल
पिंजरा देणे, पकडलेला बिबट्या घेऊन जाणे, असं कोणी जर बिबट्याचा हल्ला केला दवाखान्यात आणणे, एवढंच त्यांच्या हातामध्ये आहे.
ते हातबल असतील, हातबल ते जर असतील, परंतु त्यांना कुठला उपाय नाही, अशातली काही गोष्ट नाही. कारण ते काय करतात, वडचा बिबट्या आहेत ना, बिबट्या तिकडून पकडतात, नारायणगावात आणून सोडतात.
वडदला बिबट पकडणार, नारायणगावात आणून सोडणार, ही पद्धत बंद करा. इकडला बिबट्या पकडायचा, तिकडे नेऊन सोडायचा, त्याला सवय लागलेली असती. आज ते मानव हल्ले करतात, उद्या उद्या पण करणार आहेत. लहान लहान लेकरांना हल्ले केले, आज त्यांची ताई इथं या ठिकाणी आलेली आहेत. आज ह्या कुटुंबाला जर काही दगाफटका झाला असता, दगाफटका झाला असता तर त्याला जबाबदार कोण? वन खातच जबाबदार राहील, हे पण मी तुम्हाला सांगतो. आणि एवढं सांगतो, वनमंत्र्यांनी नारायणगावची किंवा जुन्नर तालुक्याची दखल घ्यावी. रोज चार चार बिबटे हल्ला करत असन, चार चार इसमांवर हल्ले होत असन, तर वन विभागाने फक्त बघतच राहायचं का? ते हातबल झाले मग त्यांनी जबाबदारी झटकून चालणार नाही.
लोकप्रतिनिधींची जबाबदारी.
लोकप्रतिनिधींना सुद्धा मी विनंती करतो, शरददादांना विनंती करतो, शरददादा तुम्ही तालुक्यात लक्ष टाका आणि हे बंदोबस्त करा. इकडले बिबटे पकडायचे, आंबेगावातले बिबटे पकडायचे, जुन्नरमध्ये आणून सोडायचे, जुन्नर तालुक्यातले पकडायचे, शिरूरला नेऊन सोडायचे. ही
असं सोडताना कधी पाहिलं?
अनेक बातम्या झालेल्या आहेत, आम्ही पुरावे देतो. इकडं माळशेज घाटातले बिबटे पकडलेत आणि इकडं बेल्याला नेऊन सोडलेले आहेत, त्या बातम्या आहेत युट्यूबला. म्हणजे विषय काय होतो का, ज्या वेळेला बिबटे पकडले जातात आणि इकडे आणून सोडले जातात. आता नाही नाही चव्हाण साहेब, तुम्ही देखील आहात, तुम्ही अधिकारी, कार्यक्षम अधिकारी आहात, परंतु आमची तळमळीची भूमिका काय आहे, हे पाहुणे आहेत आमचे. हे ढवळ्यांनी ना लगेच मला फोन केला, त्यांच्या मुलांनी फोन केला, ह्या या शिक्षक आहेत, ह्या जर ग्रस्तांना काही झालं असतं तर जबाबदार कोण? उद्या जर काही झालं, एखादा दगा फटका झाला तर आम्ही वन अधिकाऱ्यांना किंवा वनमंत्र्यांना मंत्रालयाच्या बाहेर किंवा त्यांच्या मतदारसंघाच्या बाहेर पडून देणार नाही. आणि शरददादांना सुद्धा विनंती करतो, शरददादा नाईलाज असतो, तुम्हाला जुन्नर तालुक्याच्या बाहेर आम्ही पडून देणार नाही. कारण शरददादा तुम्ही लक्ष घाला, तुम्ही कारण शिवजन्मभूमीचे एकदम चांगले आमदार आहात, त्याच्यामुळं तुम्ही ना तात्काळ ह्या भूमिकेकडं गांभीर्याने बघाल ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.